So we are heading towards mighty Khardungla.
I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast.
हा, Driving licence R C ना, फोटो दिखाया चलेगा. आता ऑफ रोड चालू झालेला आहे आणि गाडी एवढी हलते आहे ना की तो दोनदा सॅडलिंग करायला गेला ना तर हा मधला जो मातीचा पॅच असतो ना त्यावर स्किड झाला. तर फायनली मित्रांनो पोहोचलो आपण khardungla टॉपला.
Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, 'cause that's what it takes.
तर मित्रांनो मेन लेह मार्केटमध्ये आम्ही लोक आलेलो आहे. इथे I love Leh म्हणून असं सिम्बॉल बनवलेलं आहे. पूर्ण हॅपनिंग माहोल आहे. पण अकरा वाजता सगळे रेस्टॉरंट बंद होतात, पण किरणची आमच्या तयारी झाली नाही, त्यामुळे थोडं लेट झालं.
The next day.
तर hello guys, again welcome back to my YouTube channel Kalpesh Rane vlogs. आणि ह्या नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर good morning good morning everyone from Lehladakh. हा आहे आमच्या लेह ladakh ट्रिपचा डे. मित्रांनो आजच्या दिवसाचा प्लॅन असा आहे की फर्स्ट इथून khardunglaला चाललेलो, शांती स्तूपा, हॉल ऑफ फेम, म्हणजे इथे जे लेह सिटीमध्ये नियर बाय जेवढे पण स्पॉट्स आहेत ते कव्हर करणार आहे. मित्रांनो आमचं हॉटेल आहे, hotel Paul guest house, Leh सिटीमध्येच आहे, मार्केटच्या जवळच आहे. चांगला रूम रूम्स पण चांगले आहेत आणि ओव्हरऑल ॲम्बियन्स पण चांगला आहे, पार्किंगची सोय पण चांगली आहे. बाईक्स पण लावू शकता तुम्ही एकदम नीट. आणि मार्केट फिरायचं असेल तर तुम्हाला बाईक लावायचं टेन्शन नाही काय. तर चला जाऊया फटाफट. तर मित्रांनो इकडे ना जर तुम्ही हॉटेल बुकिंग करत असाल ना आणि जर तुम्ही रायडर असाल तर तुम्हाला ना थोडंसं एक्स्ट्रा बार्गिन करायचा फायदा भेटतो, कारण की इकडे रायडर लोकांना, बायकर्स लोकांना जास्त प्रेफरन्स दिला जातो, त्यांच्यासाठी थोडे पैसे कमी केले जातात. आणि जर तुम्ही एअरपोर्टने येताय विमानाने वगैरे तर तुमच्याकडून जास्त पैसे घेतले जातात. तर आता मित्रांनो बारा डिग्री टेम्परेचर आहे लेहचं, पण सगळं रायडिंग जॅकेट वगैरे घालेपर्यंत खूप गरम झालं आणि असं एका जागेवर उभं राहिलं ना तर खूप गरम लागतं, पण आता गाडीवर बसल्यावर थंड थोडं लागतंय, टेम्परेचर फील होत आहे. So we are heading towards mighty Khardungla.
I take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, push until I fall, I'm slipping.
तर समोर मित्रांनो माउंटन रेंज बघा काय दिसतात अशा लाईनीत, एकदम खूप सुंदर लँडस्केप आहे यार इकडचे सगळे. आणि वरती इकडे khardungla जायच्या आधी एक पास आहे, पेट्रोल पंप आहे पाठीमागेच. तो आता थोडा मला वाटतं ऑफ रोड भेटेल, बट टू बी ऑनेस्ट सांगू मित्रांनो, गाडी खूप सर्व्हाइव्ह करते, म्हणजे जे एकदम स्टीप, म्हणजे ह्या डिग्रीला टर्न आहेत ना, ह्या डिग्रीला टर्न मारून गाडी चढवायची आहे ना, तिथे गाडी टर्नला स्लो करावी लागते आणि स्लो केल्यानंतर गाडी फुल परत पिकअप घ्यायला खूप ब्रीथ करते. ऑक्सिजन लेवलच कमी आहे. आम्ही पण चढण चढतो, थोडंसं शिड्या वगैरे चढतो हॉटेलच्या, तरी पण आम्हाला ब्रीथ करायला प्रॉब्लेम होतो. सो बाईक पण ठीकच आहे, बाईकचं पण. तर ही बघा मित्रांनो, खाली पूर्ण लेह सिटी आहे आणि I am guessing की ते शांतीस्तूप आहे. तर मित्रांनो, इथून आम्ही खालच्या रोडने आलो आणि जरा ह्या साईडला चुकीच्या रस्त्याला गेलेलो. ॲक्च्युली पेट्रोल पंपापासून सरळ रस्ता आहे आणि आम्ही मागे दोन तीन किलोमीटर मागे गेलेलो. सो आता इथून दोन तास दाखवत आहे फक्त. किती किलोमीटरसाठी? सिक्स्टी वन सिक्स्टी सेवन किलोमीटरसाठी.
भाई आपके नाम पे
हाँ, मेरे नाम पे है. क्या लगेगा आपको?
आरसी वो सब कुछ driving licence R C.
हाँ, Driving licence, R C ना. फोटो दिखाया चलेगा?
Good morning good morning. यहाँ एक बजे तीन फ्री छक पाया, दो बजे का है। स्लिप दिखाओ। ओ दो बजे तीन मालूम छा।
Okay sir. जो ये परमिट रहता है वो कहाँ पे चे, चेक होता है? परमिट भी हम लोग ने निकाल के रखा है, सब सब है. Okay sir, thank you so much. अरे फोटो दाखव ना, चालेल बोलले. आर सी बिरसी कशाला दाखवतो हा? मी पण नाही लायसन बोललं, लायसन दाखवलं.
माझं तर लायसन्सच बघितलं, पुढे विचारलंच ना त्याने.
सोड ना. सिक्स्टी सेवन किलोमीटर, शंभर किलोमीटर आहे, जाऊन येऊन शंभर आहे.
जाऊन येऊन शंभर आहे ना, हा मग चालेल.
हा, तर इकडे परमिट दाखवायचं मित्रांनो. मी दाखवतो ना ग्रुपवर सगळ्यांचं. येते का ये? Yes, thank you sir. तर मित्रांनो, परमिट आहे ना, मी ह्या व्हिडिओमध्ये लिंक टाकतोय खाली डिस्क्रिप्शनमध्ये परमिटची, कसं काढायचं. जास्त काय हार्ड फास्ट नाही आहे, तुम्हाला जस्ट थोड्याशा डिटेल्स फिल करायच्या. आधार कार्ड फक्त पाहिजे आहे, आधार कार्ड नंबर फक्त हवा आहे आणि तुम्ही इझिली परमिट काढू शकता. पण मी तुम्हाला सांगेन की तुम्ही लेहला येताय ना, त्याच्या आदल्या दिवशीचा जो स्टॉप घ्याल, की जर तुम्ही द्रासचा स्टॉप घेतला, द्रासमध्येच परमिट काढून टाका. डेट ऑफ जर्नी जर्नी जी असेल ती द्रासमध्ये जी असेल ना डेट तुमची, तर तीच काढा एक दिवस अगोदर, म्हणजे लेह पोचायच्या एक दिवस अगोदरचीच काढा. तुम्ही एक दिवसानंतर सरळ परमिट काढून जाऊ शकता. जर तुम्ही ऑनलाईन परमिट काढलं तर पाचशे रुपयापर्यंत पडतं आणि तिकडे जे सिलेक्शन येतात सगळे, कुठे कुठे तुम्ही स्पॉट फिरणार आहे ते सगळे सिलेक्ट करा. सो कसं बेटर पडेल की तुम्हाला कोणता स्पॉट फिरायचा असेल तर इथे फाय हंड्रेडच आहे. आता मी जी तुम्हाला प्रोसेस सांगितली ऑनलाईन परमिटची जी लिंक आहे त्यामध्ये तुमचा परमिट सगळं फाय हंड्रेडमध्ये होऊन जाईल. आणि तिकडे एक ऑप्शन येतो एजंट थ्रू, तर जर तुम्ही एजंट थ्रू किंवा तुमच्या हॉटेलमध्ये काढली किंवा कोणत्या एजंटने इकडच्या लेहमधल्या एजंट थ्रू काढलीत ना, तर ते तुमच्याकडे दीड दीड हजार रुपये, हजार रुपये, दीड हजार रुपये असे मागणार. तर तुमचे आरामात हजार रुपये वाचतील जर तुम्ही मी सांगितली ती प्रोसेस फॉलो केली तर.
तर ऑनलाईन मस्तपैकी काढा, पाचशे रुपयात येऊन जाईल. अजून बऱ्याच इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये देईल. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांसोबत आणि सबस्क्राईब जरूर करा. चला, हेडिंग टुवर्ड्स khardungla. तर मित्रांनो, जर तुमचा असा प्रश्न असेल की हे पासेस म्हणजे काय असतं, जसं दोन दिवसा अगोदर आम्ही Zhozilapass क्रॉस केला, तर Zhozilapass काय काय असतो, त्यानंतर khardunglapass काय असतो, तर हे पासेस म्हणजे काय असतं की हे जे आपले रोड्स जातात ते कोणत्या तरी एका जास्त हाईटवाल्या पास थ्रू जातात. म्हणजे त्या पॉईंटला, म्हणजे तो जो पास असतो, जोजिला झाला, khardungla झाला, ते एका त्या टोटल रोडच्या सगळ्यात हायटेड लेवलला असतो, तर त्या गोष्टीला पास बोलतात. आणि ते कसं होतं की ते हाय अल्टिट्यूडवर असल्याकारणाने थंडी वगैरेमध्ये किंवा खराब मोसममध्ये जेव्हा थंडी यांची जी पडते, एक्स्ट्रीम थंडी, त्या टायमिंगला ते पूर्ण बर्फाने कवर होऊन जातात आणि तो रस्ता जो आहे तो ब्लॉक होऊन जातो. त्यामुळे सहा महिने ल Lehladakh बंद असतं श्रीनगरवरून. जो आता हा सीझन असतो मेपासून जो स्टार्ट होतो ते ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत, ह्या ह्याच्यामध्ये यांचं समर असतं. September I don't know, but ऑगस्टपर्यंत यांचं समर असतं. सो आपल्या इथे तर महाराष्ट्रामध्ये पावसाळा चालू असतो, बट इकडे समर असतं. सो तेव्हाच हे ladakh राईड आपण लोक करू शकतो, कारण की ते जे पासेस आहेत ते बर्फाने कवर नसतात. ऊन आल्यामुळे ते वितळतं आणि तिकडचे रोड पूर्ण खुलतात आणि बी आर तर त्यांना मेंटेन करतेच. आपला Zhozilapass जो होता तो साडे अकरा हजार फीटवर होता I think समुद्रसपाटीपासून, आणि जो आपला khardunglapass आहे तो साडे अठरा हजार फीटवर आहे. तर मित्रांनो, हा आता ऑफरोड चालू झालेला आहे आणि गाडी एवढी हलते आहे ना, बघू आता हा पॅच किती वेळ आहे. ओ ओ ओ ओ ओ ओ ओ तर ऑप्शन नाही राहिला मित्रांनो, आता उभं राहूनच गाडी चालवायला लागेल. मित्रांनो, हे डोंगरावर असे ढग येतात ना आणि त्याची सावली राहते ना, तर ते काय असं दृश्य बघा ना, किती मस्त वाटतं एकदम. जे एकीकडे ऊन आहे, एकीकडे ढग आहेत, ढगांची सावली आहे आणि आपल्याला पूर्ण डोंगर दिसतो, म्हणजे पूर्ण. वा यार, thank you देवा, हे सगळे नजारे बघण्यासाठी सक्षम बनवलास. मित्रांनो, चढण बघा किती स्टीप आहे. आरामात आम्ही लोकांना मागच्या टर्नपासून ह्या टर्नपर्यंत आठ दहा माळे क्रॉस केले असतील, म्हणजे आठ दहा माळे उंच, एवढं उंच आहे. बापरे, गाडी सफर करते बट मध्ये मध्ये चांगल्या रोडवर परफॉर्म पण चांगली करते, जे एकदमच जीव सोडते अशातला विषय नाही. तर मित्रांनो, सॅडलिंग करून, म्हणजे असं उभं राहून, त्याला सॅडलिंग बोलतात रायडिंगमध्ये. सो सॅडलिंग करून ऑफरोडिंग एकदम मस्त होते.
आज मला हे हँडल लावण्याचा फायदा झाला दोन हजार एकोणीसमध्ये. हे हँडल लावलेलं मोठं, तर प्रॉपर ऑफरोडिंग सॅडलिंग करू शकतो उभं राहून, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि ऑफरोडिंग करायला पण बरं पडतं. आता लेहमध्ये तुम्ही रेंटेड बाईक घेऊन पण येऊ शकता. तर आहे ना बरीच लोकं काय करतात, फ्लाईटने वगैरे येतात, ज्यांना पूर्ण राईड करायचा एवढे करा म्हणजे रायडिंगचा शौक नसतो, फक्त लेहमध्ये सगळे लोकं बाईक चालवतात म्हणून त्यांना चालवायची असते. एक दोन हिमालयनवाले आहेत आजूबाजूला. सो रायडिंग गिअर पण प्रॉपरली घातले नाहीत, काहीच नाही, फक्त मी सॅडल करतोय तसं ते पण सॅडलला उभे राहतात. आणि इगोइस्टिक रायडिंग बोलतात ना, तसं होतं. तर मी तर माझा माझ्या कम्फर्टसाठी आणि माझ्या रायडिंग स्टाईलनुसार ऑफरोडिंग आल्यावर मी करतोच. अशा रायडर लोकांपासून लांबच राहायचं, कारण की तो दोनदा सॅडलिंग करायला गेला ना तर हा मधला जो मातीचा पॅच असतो ना त्यावर स्किड झाला, म्हणजे दचकायला होतं ना तसं झालं. अशा लोकांपासून लांब गाडी चालवायची, उगा ते पडतील त्यांच्या चक्करमध्ये आपण पण पडू. ते सुद्धा मित्रांनो चेकपोस्ट आहे एक, पोलीस चेकपोस्ट साऊथ पुल्लू. तर आता आम्ही लोक साऊथ पुल्लूमध्ये आहेत.
गाडीला पण नंबर दे ना.
थोडं पुढे घ्या ना. काय एंट्री करायची आहे? फक्त एंट्री ना सर जी, यहाँ पे करना है. मित्रांनो या शिड्या चढलो आणि श्वास चढला हो. बापरे. तर किरण आणि बाकी सगळे हेच बोलत होते की तू पण तुझा एक Kalpesh Rane vlogsचा स्टिकर बनवायला पाहिजे होता. जेवढे पण ब्लॉगर्स येतात हे लोक स्टिकर लावून जातात जिथे जिथे थांबतात जेवायला वगैरे. ठीक आहे, नेक्स्ट टाईम ह्या टायमिंगला थोडं फटाफट झालं. श्वास तर चढतो मित्रांनो, बेकार श्वास चढतो. तर मित्रांनो पहिला ब्रेक आपला आणि पहिला ब्रेकफास्ट अंडा ब्रेड, अंडा ब्रेड, अंडा ब्रेड. तर मित्रांनो आम्ही लोकांनी हे जे प्रेयर फ्लॅग्स असतात तिकडचे ladakh चे ते घेतलेले आहेत. सो बघा ना यार काय माहोल चालू आहे यार. म्हणजे आम्ही लोकांनी तिकडे टेकडीवर गाड्या लावल्या आहेत आपल्या, माझी त्या दगडाच्या मागे, बाकीच्यांच्या इकडे आहेत. असे छोटे छोटे जे धाबे असतात त्या ठिकाणी येऊन थोडं लंच करायचा, ब्रेड ऑमलेट खायचा सकाळी उठून मस्तपैकी. आणि काय लाईफ चालू आहे यार, भारी वाटतं. आता हे प्रेयर फ्लॅग लावणार आहे, तर हे मुंबईमध्ये पण भेटतात, पण माझं असं स्वप्न होतं की जेव्हा मी ladakh ला जाईन ना तेव्हा जाऊन तिकडचेच घेऊन लावेन आणि त्या ह्या टरेनवरच ते फ्लॅग लावून गाडी चालवेन. सो शांततेला रिप्रेझेंट करतात. मी तुम्हाला याचं मिनिंग पण सांगतो. आणि थंडी थोडी वाढलेली आहे, थांबलो की थंडी लागते. आता बघूया काय काय करायचं आहे. चला boys, ready ready for Khardungla.
तर मित्रांनो, अ, खाली आम्हाला लेहमध्ये ना बऱ्याच जणांनी सजेस्ट केलं की आहे ना lasun वगैरे थोडंसं खावा किंवा पाण्यात टाकून वगैरे खाऊ शकता, कारण की हायर हायर ऑल्टिट्यूडमध्ये जे त्रास होतात ना ते लसूणने थोडं कमी पडतं. आता याचा थोडा बघा झालं, दे मला एक,
अर्धीच करतो.
अर्धीच खाऊ.
त्यांनी ऍक्च्युली सांगितलं ठेचून ते पाण्याच्या बॉटलमध्ये ठेवा आणि ते पाणी प्यायला.
पाण्यामध्ये टाका आणि ते पाणी प्या. हां वेळ नाही, ठीक आहे, डायरेक्टच खातो रचकन.
पण आता आमच्याकडे वेळ नाही, आम्ही डायरेक्ट
हम्म. मित्रांनो हा फक्त चढान चढून आलो आणि पूर्ण श्वास चढला यार. चला मित्रांनो फ्लॅग लावून घेऊया. ओम मानी पद्मे होम, ह्याचा अर्थ मित्रांनो स्क्रीनवर येतोय.
एवढीच प्रेयर आहे ना येल्लो, माझी एवढी बाहेर आली आणि अर्धी आत आली, दोन्ही साईडनी.
हां हां
बुलेटवाल्यांचं नाही असतं रे, बुलेटवाल्यांचं असं वरून बनवतात.
तर मित्रांनो फ्लॅग ladakh चा आणि ladakh ला आता गाडी चाललेली आहे khardunglaला. मित्रांनो फर्स्ट स्नोफॉल दिसलाय आम्हाला, तो थांबत नाही, पुढे चाललोय. तर पोहोचलोच मित्रांनो khardungla टॉपला. तर फायनली मित्रांनो पोहोचलोय आपण khardungla टॉपला. आपली बाईक इकडे आहे. हलका हलका मित्रांनो स्नोफॉल पण होतोय, जर वाढला तर तुम्हाला दाखवतोय. अक्षरशः पोहोचलो तेव्हा डोळ्यात पाणी आलं यार. फायनली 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 पोहोचलो. पहिल्यांदा बर्फ कधी एक्सपिरियन्स करतोय असं झालंय. चल चल चल. ओ शेट, अमोल ये कहाँ आ गए हम? आईच्या गावात, आईच्या गावात. पडला का, पडायला होता, पडायला होता. बर्फ तुम्हाला पण घ्या. जबरदस्त, आई शपथ.
Eight hours, I'ma work nine. If the shit tastes sour, you should taste mine. I'ma stay in power for a long time. Get up, nah, I ain't a quitter. Toss me the ball, I'm a really big hitter. Big picture, I'm a straight killer. Rising the song to the highest bidder. Got juice, got gas, I'ma move fast. New shoes, new tracks, like who's that? I'm new, come back, better than last. Yeah, it's a new me, never gonna look back. I'm never gonna look back. Cause damn, I was built to last. You move slow and I move fast, and that's facts. Only I can make a change. Slowly take a step today. I will never be the same, 'cause that's what it takes. I take shots to the top, I'll get it. I got one life, I'ma do all to win it. I do what's right, push until I fall, I'm slipping to get back up. Always stand tall, I'm grinning. I got cuts real deep, been bruised and scarred. I had to learn.
ते lasun खाल्लं म्हणून जरा ऑक्सिजनमध्ये फरक आहे, नाहीतर खूप वाट लागली असती. नंतर इकडे फोटो काढूया आणि मग निघूया, कारण की इथे ऑक्सिजन खूप कमी आहे, त्रास होणार आहे. तर मित्रांनो, सतरा हजार फूट समुद्र सपाटीपासून वरती आपण आलेलो आहोत आणि आहे ना मायनसमध्ये थंडी आहे. आता ते मॅगीवाले भाऊ आहे ते सांगत होते, कारण की नेट तिथे काम नाही करत आहे आणि पूर्ण हात तर फ्रीज झालेले आहेत येतानाच, पण तोंड पण मी बोलतोय ना तर तोंड पण असं फ्रीज होतं आतमध्ये, सगळं जे सलायवा आहे पूर्ण थ-, असं आखडल्यासारखं झालंय, काय सांगू तुम्हाला. आणि गाडी तिथे लावली आहे, तिकडे एक बोर्ड आहे, तिथे मला फोटो व्हिडिओज काढायचे आहेत. तिकडे तर काढले, तिकडे तर खूप जास्त रश आहे, सगळ्यांना तिकडे फोटो काढायचे आहेत कारण की तिकडे अल्टिट्यूड लिहिलेलं आहे. आणि आली आपली फायनली डार्क हॉर्स. दोघांचं, हिचं आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. Road trip to Leh completed मित्रांनो, कम्प्लिटेड. <laughs> काय खुशी सांगू तुम्हाला. आणि तुम्हाला माहिती आहे एक सर्वात सुंदर गोष्ट, दोन हजार पाच सोळापासून एक स्वप्न बघितलेलं की लेह लडाखला रोड ट्रिप करायची, बाईक ट्रिप करायची, बाईक राईड करायची, ते आज पूर्ण झालं आहे. पण त्या व्यतिरिक्त मनाला बरं तेव्हा वाटलं जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा झेंडा त्या खारदुंगलाच्या पासच्या इकडे मी फडकवला.
आणि मित्रांनो, आल्यावर सगळ्यात सुंदर गोष्ट कोणती दिसली माहितीये का? हे बघा, आपल्या महाराजांचा झेंडा इथे ऑलरेडी फडकवून ठेवलेला आहे. जय भवानी, जय शिवराय. महाराज आहेत म्हणून आम्ही लोक आहेत, हे सगळं बघू शकतोय. त्याच्या आता चुकीचा हतियार लागलाय. घुसळ दिसले दिसले ना, काप काप, तात्याला मार, तात्याला मार, तात्याला मार, तात्याला मार. तर मित्रांनो, आता आम्ही लोक निघतो इकडून. हात पूर्ण फ्रीज झालेला आहे आणि पूर्ण खूप थंडी वाढलेली आहे आणि कोणत्या पासेसवर जास्त वेळ थांबायचं नसतं, त्यामुळे आता आम्ही लोक निघतोय. ए लसूणवाला ऑन आहे, लसूण खाल्लं की काही त्रास नाही.
भाई ऑन है, कडक काम केलं तू नाही खाल्ली ना?
लसूण मित्रांनो घेऊन या सोबत आणि khardungla चढायच्या आधी लसूण खा लेहमध्ये, आणि वर आल्यानंतर खूप बरं वाटतंय.
कापूर पण चाल.
कापूर पण ठेवा, कापूर लागतो, कापूर आम्ही घेतला ना, भेटला ना आम्हाला कुठे, बट लसूण खाल्ले ना वर्थ आहे. जे आम्हाला इफेक्टिव्ह वाटलं ते तुम्हाला सांगतो.
मुंबई. चलो बाय, चलो.
आता मित्रांनो थोडा लेहच्या खाली उतरलोय, khardunglaच्या खाली उतरलोय आणि नऊ किलोमीटरवर लेह आहे ना. हालत एवढी खराब झालेली ना, बोट आहे ना पूर्ण माझं फ्रीज झालेलं. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय झाला, मी बर्फ जो उचलला ना तो ग्लव्जने उचलला, तर ग्लव्ज पूर्ण भिजले आणि ते तसेच राहिल्यामुळे बोट पूर्ण फ्रीज झालं. असं वाटत होतं कापून टाकावं, पण एवढं दुखत होतं ना, असं वाटत होतं कापलेलं परवडेल. आणि जिथे आम्ही लोक नाश्ता करायला जाताना थांबलेलो ना, तिकडे जाऊन मी थोडंसं शेकलं, हाताला शेक केला, नंतर किरणने त्याचे ग्लव्ज दिले, पण आता फाईन आहे. आता निघूया, जरा आराम करत होतो इकडे. आपली मुलं येत नाहीत, मागे आहेत थोडी पोरं आपली, ती आल्यानंतर आपला ग्रुप आल्यानंतर निघू. तर मित्रांनो इकडे जरा झोपलेलं, इकडे जरा झोपलेलं, पाठ स्ट्रेट केलेली, बरं वाटलं जरा थोडा वेळ.